मला काय वाटतं, रसम वडा हा जो खाद्यपदार्थ आहे ना, खास पावसाळ्यासाठीच बनवला असेल. एकतर पावसाळ्यामध्ये तळणीचंही खावंसं वाटतं आणि चटपटीतसुद्धा. रसम वडा हा दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. धो-धो पाऊस सुरू असेल, वातावरणामध्ये गारवा झाला असेल आणि असा गरमागरम रसम वडा जर मिळाला ना, तर हे जगातलं सर्वात मोठं सुख वाटतं. हो ना? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. चला मस्त गरमागरम रसम वडा बनवूया. पण त्याआधी इंडस व्हॅली या ब्रँडचे दोन कुकवेअर जे मी मागवलेले आहे ना, ते तुम्हाला दाखवते. कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या नेहमी कमेंट्स असतात, व्हिडिओमध्ये दिसत असलेली भांडी कुठल्या ब्रँडची वापरलेली आहे. स्टेनलेस स्टील असो किंवा कास्ट आयर्न, मी शक्यतोवर इंडस व्हॅली या ब्रँडचेच वापरते. त्याचं कारण हे आहे की या ब्रँडचे जे स्टेनलेस स्टीलचे भांडी आहेत ना, ती हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेली आहे. ट्रिपल लेअर आहे, त्यामुळे सहसा पदार्थ लवकर करपत नाही आणि नॅचरली नॉनस्टिक आहे. दुसरं जे भांडं मी मागवलेलं आहे हे आहे फ्राय पॅन. फिश फ्राय करायची असेल किंवा तुम्हाला बैंगन फ्राय करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही यावर करू शकता. भांडी ऑर्डर करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वर जो तुम्हाला कुपन कोड दिसतो आहे शुभा ट्वेल्व, तो जर वापराल तर या भांड्यावर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळेल. आता या फ्राय पॅनवर मी एक चमचा मिरे घातलेले आहे, एक चमचा जिरे आणि धने घातलेले आहे. हे दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घेऊया. भाजण्यासाठी सुद्धा हा पॅन खूप उपयोगी पडतो. भाजून झाल्यानंतर थोडे गार करायचे, मिक्सरला घालायचे. एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा, हा चिरून यामध्ये घालते आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं घालायचं आहे, अगदी थोडं घालायचं. दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. वाटत असताना अगदी बारीक वाटण्याची गरज नाही, थोडं जाडसर ठेवलं ना तरीही चालणार आहे. हे वाटण तुम्ही मिक्सरला न फिरवता खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं तरीही चालणार आहे. मी मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता वडे बनवण्यासाठी मी अर्धा कप बिना सालीची उडदाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. वाटत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. डाळीतलं पाणी निथळून घ्यायचं आणि ही डाळ आता मिक्सरला फिरवून घ्यायची. तर जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहात, डाळीतलं सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि पाणी अजिबात घातलेलं नाही. वाटत असताना एक हिरवी मिरची, अर्धा ते एक इंच आलं घालायचं आणि मिक्सरला ही डाळ पाणी न घालता अगदी बारीक अशी वाटून घ्यायची. बरेच वेळा काय होतं, आपण पाणी न घालता ही डाळ वाटतो तेव्हा हलकंसं दाणेदार असं टेक्स्चर येतं. चालेल, काहीच हरकत नाही, थोडं दाणेदार राहिलं तरी चालेल, पण खूप दाणे-दाणे राहायला नको. थोडंसं असं जाडसर राहिलं तर चालेल, पण अख्खे दाणे असतील ना तर तसे आपल्याला नको आहे. दाणे पूर्ण वाटायचे. आता काय करायचं, हे जे वाटण आपण केलेलं आहे ना, एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हातानेच फेटूया. यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि जोराजोरात आपल्याला फेटायचं आहे. फेटल्यामुळं काय होतं, यामध्ये हवा भरली जाते आणि वडे जेव्हा आपण तळतो ना तेव्हा छान फुलल्या जातात.
तर पाच एक मिनिटासाठी असं छान जोराजोरात फेटायचं. फेटून झाल्यानंतर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि यामध्ये असा एक गोळा घालून बघायचा. बघू शकता तरंगायला लागलेला आहे. म्हणजे हे बॅटर जे आहे ना ते परफेक्ट फेटल्या गेलेलं आहे. पाच ते सात मिनिटासाठी छान जोराजोरात फेटून घ्यायचं. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आपण रसम बनवण्याची तयारी करूया. रसम बनवण्यासाठी आपल्याला इथे टोमॅटो लागणार आहे. तर मी इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. छान लाल कलरचे असतात ना ते घ्यायचे. पिकलेले टोमॅटो असतील तर रसमला रंगसुद्धा खूप सुरेख येतो. अगदी बारीक असे चिरून घ्यायचे किंवा तुम्ही चॉपरला चॉप केले तरीही चालणार आहे, पण मिक्सरला फिरवून पेस्ट बनवायची नाही. इथे मी पाव कप तूर डाळ कुकरला शिजवून घेतलेली होती. शिजवण्यासाठी अर्धा ग्लास पाणी, थोडी हळद आणि तेल वापरलेलं होतं आणि मध्यम आचेवर पाच ते सहा शिट्या काढून डाळ मॅश होईपर्यंत छान शिजवून घ्यायची आणि घोटून घ्यायची. तर आता जे सॉटे पॅन मी ऑर्डर केलेलं होतं त्यामध्ये मी रसम बनवणार आहे. पॅन थोडं गरम करायला ठेवायचं आणि लिंबाच्या आकाराची चिंच ना गरम पाण्यामध्ये भिजत घालायची, कारण रसममध्ये चिंचसुद्धा घातलं जातं. तर पॅन हलकंसं गरम झालं की जे स्टिकर लागलेलं असतं ते ओढून काढून घ्यायचं, सहज निघून येतं आणि नंतर ओल्या कपड्याने आणि कोरड्या कपड्याने भांडं पुसून घ्यायचं. आता फोडणीसाठी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं. यामध्ये एक चमचा मोहरी, बिना सालीची उडदाची डाळ एक चमचा, तीन ते चार सुकलेल्या लाल मिरच्या, अर्धा चमचा मेथी दाणा घालायचा. अगदी मंद आचेवर हे सगळं परतून घ्यायचं. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि वाटण मंद आचेवरच परतायचं आहे, नाहीतर जळू शकतं. फक्त दोन ते तीन मिनिट परतायचं. आता यामध्ये चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचे. पूर्णपणे मॅश होईपर्यंत आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये कढीपत्ता असा तोडून घालायचा. कढीपत्ता घालून मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. आणि हो, इथे टोमॅटो वापरत असताना पिकलेले वापरायचे, त्यामुळे रसमला रंगही सुरेख येतो. टोमॅटो पिकलेला जर असेल ना तर लवकर मॅश होतो आणि नॅचरली एक थिकनेस म्हणा रस्स्याला येतो आणि त्याचबरोबर रसम खूप आंबटही होणार नाही. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं त्यामध्ये थोडं पाणी मिसळायचं आणि ते टोमॅटो शिजवण्यासाठी वापरायचं. झाकण ठेवायचं, अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. आता यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे आणि थोडा हिंग घालायचा. परत मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. आता जो टोमॅटो आहेत ना तो चमच्याने असा मॅश करून घ्यायचा किंवा पोटॅटो मॅशर जे असतं ना त्याने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. आणि यामध्ये आता कोमट पाणी घालायचं. मी एक ग्लास सुरुवातीला पाणी घातलेलं आहे. नंतर आपण यामध्ये गरम पाणी घालूया. रसम हा अगदी पातळ असतो, त्यामुळे यामध्ये अजूनही आपल्याला पाणी घालावं लागेल. कोथिंबीर घालायची आणि परत एकदा मिसळून घ्यायचं. हा भरपूर दाटसर आहे, पण सुरुवातीला ना आपल्याला टोमॅटो पूर्ण मॅश होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि नंतर आपल्याला रसम पातळ करण्यासाठी पाणी घालायचं आहे.
तर टोमॅटो जे आहेत ना, मी असे चमच्याने मॅश करते आहे. परत झाकण ठेवून शिजवून घेते आहे आणि जोवर पूर्णपणे मॅश होत नाही तोवर शिजवून घ्यायचे. आता यामध्ये शिजवलेली डाळ घालायची. परत थोडं पाणी घालायचं आणि मिसळून घ्यायचं. सांबार जो असतो तो थोडा दाटसर असतो, पण त्यापेक्षाही पातळ रसम असतो. त्यामुळे आपल्याला हा अजून पातळ करायचा आहे. आता यामध्ये चिंच घालायची. चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. चोथा जो आहे ना तो असा पिळून घ्यायचा आणि जे पाणी आहे ते यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिसळून घ्यायचं. आता रसमला पातळ करण्यासाठी मी इथे दोन ते तीन ग्लास पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं होतं, ते यामध्ये ओतलेलं आहे. आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी एक चमचा गूळ घालायचा, कारण टोमॅटो हलकेसे आंबट असतात आणि यामध्ये आपण चिंचसुद्धा घातलेली आहे. परत मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी दिसते आहे एवढी पातळ कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी पातळ असा रसम तयार झालेला आहे आणि फक्त एक ते दोन उकळी येईपर्यंत शिजवायचा. रसम जास्त शिजवायचा नसतो. गॅस बंद करायचा आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालायची किंवा अशी हाताने तोडून घालायची. गरमागरम रसम इथे तयार झालेला आहे. चला आता वडे तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी जी कढई वापरते आहे ना, ही कास्ट आयर्नची कढई आहे, जी मी इंडस व्हॅली या ब्रँडची मागवलेली होती. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मला कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे आणि शुभा ट्वेल्व हा कुपन कोड वापरून तुम्ही या कढईवर डिस्काउंटसुद्धा मिळवू शकता. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि यामध्ये आता वडे घालायचे आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, बॅटर जे आहेत ना खूप पातळ करायचं नाही, थोडं दाटसर ठेवायचं. म्हणजे वडे जेव्हा आपण तळतो ना तेव्हा ते चपटे होत नाही. आणि घातल्यानंतर हलवायचे नाही. दोन ते तीन मिनिटांसाठी असेच सोडायचे आणि हलकासा रंग यायला लागला की मग असे परतून घ्यायचे. मध्यम आचेवर तळायचे आहे. सुरुवातीला मध्यम आचेवर तळायचे. हलका रंग यायला लागला की गॅस अगदी मंद आचेवर करून मिनिटभरासाठी तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान शिजल्या जातात. गरमागरम वडेसुद्धा तळून तयार झालेले आहे. चला आता गरमागरम रसमसोबत हे वडे सर्व करूया. आणि हा जो रसम आहे ना फक्त वड्यांसोबतच नाही, सूप म्हणून सुद्धा गरमागरम प्यायला खूप मस्त लागतो. सध्या पावसाळा सुरू आहे आणि डायजेशन यावेळी खूप बिघडतं. अशा वेळी काहीतरी गरमागरम सूपसारखं प्यायला खूप मस्त लागतं. तर तुम्ही असा रसम बनवून सूपसारखा सुद्धा पिऊ शकता आणि वडे घालून तर फारच छान लागतं. नक्की ट्राय करा. रसम वड्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी Gharoghari Annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.